नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या धार्मिक आणि आध्यात्मिक चॅनलवरती. तर मंडळी, बावीस सप्टेंबर पासून यंदाची नवरात्र सुरू होत आहे. हा नवरात्रीचा पवित्र उत्सव सुरू होत आहे. या काळात देवीची उपासना, जागरण, व्रत, उपवास खूप महत्त्वाचे मानले जातात. पण जर या नवरात्रीमध्ये देवी आपल्याला स्वप्नात दिसली तर तुम्हाला काय वाटते? कधी कधी देवी खूप मोठा संकेत देते. आज आपण पाहणार आहोत यामागचे शास्त्रीय अर्थ, देवी दर्शनाचे महत्त्व आणि कोणते उपाय करायचे ते. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जर देवी तुमच्या स्वप्नात आली असेल किंवा येत असेल तर. तर मंडळी, नवरात्री म्हणजे शक्तीची उपासना. नऊ दिवसांमध्ये माते शक्तीचे विविध रूपांमध्ये पूजन केले जाते, शैलपुत्रीपासून सिद्धिदात्रीपर्यंत. या काळात मन शुद्ध होते आणि देवी कृपा सहज मिळते. याच दिवसांमध्ये स्वप्नात देवी दर्शन होणे हे दुर्मिळ व अत्यंत शुभ मानले जाते. तर मंडळी, देवी स्वप्नात आल्यास काय करायचे? शास्त्रानुसार देवीच्या स्वप्न दर्शनाला अनेक अर्थ आहेत. तर देवी जर मंदिरात दिसली तर आयुष्यात सुखशांती वाढणार, अडचणी दूर होणार असा त्याचा अर्थ होतो. हस्तात शास्त्र अथवा त्रिशूल घेऊन दिसली तर शत्रूंवर विजय मिळणार, नोकरी व्यवसायात प्रगती होणार. हातामध्ये कलश किंवा फुले अशा रूपात जर दिसली तर धनसमृद्धी व घरात ऐश्वर वाढणार. सिंहावर आडू आरूढ होऊन देवीचे दर्शन दिले तर मोठं संकट काळ संपणार, न्याय मिळणार. हसत हसत दर्शन दिले तर कौटुंबिक आयुष्यात आनंद व आरोग्य सुधारणा होणार. रागाने दर्शन दिले तर पाप आणि तुम्ही जर चुकीचे कर्मे करत असाल किंवा दुर् दुर्लक्ष केलेल्या पूजा याची जाणीव करून देण्यासाठी देवी असे अशा स्वरूपात दर्शन देते. तर मंडळी, शास्त्रानुसार स्वप्नशास्त्र व देवी भागवत पुराण यामध्ये सांगितले आहे की देवी जेव्हा स्वप्नात येते तेव्हा ती भक्ताशी थेट संवाद साधते. हे दर्शन भविष्यातील काही बदलांचे सूचक असते. जर स्वप्नात देवी शांत, करुणामयी दिसली तर तो पूर्णपणे शुभ संकेत असतो आणि जर रौद्र रूपात दिसली तर ती तुम्हाला चेतावणी असते की आपण आपले वर्तन, आपली वागणूक, आपले आचरण सुधारावे. तर मंडळी, जर देवी स्वप्नामध्ये दिसली तर तुम्ही कोणते उपाय करायचे आहेत? तर सकाळी उठल्यावर प्रथम देवीला नमन करायचे आणि स्वप्नामधले दर्शन आठवून प्रार्थना करायची. नवरात्रीत रोज सकाळी दुर्गा सप्तशती पाठ किंवा अथर्व शीर्ष पठण करायचे. शक्य असल्यास देवीच्या मंदिरात जाऊन नारळ, चुनरी आणि फुले अर्पण करावीत. गरीब व गरजू लोकांना अन्नदान करावे. देवीला अत्यंत प्रिय मानले जाते.
स्वप्नात जर रौद्र रूप दर्शन झाले असेल तर घरात नवचंडी किंवा अष्टमीला हवन करणे उत्तम. तर मंडळी, नवरात्रीत देवी स्वप्नात आल्यास तो साधा योगायोग नसतो, तो देवीच्या कृपेचा व संदेशाचा द्योतक असतो. आपण तो संकेत योग्य पद्धतीने समजून घेतला आणि उपाय केले तर आयुष्य नक्कीच सुख समृद्धीने भरून जाईल. मंडळी, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.